सिंधुबाई फुलमाळ फुलमाळी यांची विहीर आहे. हे पुढं दाखवा जरा.
पुढे पुढे ये का.
ही ही सिंधुबाई फुलमाळी यांची विहीर आहे.
अक्काची.
या विहिरीत अशी अशा प्रकारे जेसीबीने माती टाकलेली आहे, ही विहीर बुजवलेली आहे. हे जे आज मी बातमी करण्यासाठी सिंधुबाई फुलमाळी यांना अं, असा प्रश्न विचारतो की त्या या ठिकाणी की तुम्हाला कसं कळलं की इथं तुमची विहीर बुजवत्यात?
आम्हाला फोन केले होते ना गावाल्याने फोन केला होता आम्हाला, तुमच्या एरियावर जेसीबी दिसती, तुम्ही जावा म्हणल्या पटकोनी.
हम्म.
मग आम्हाला मग आता कसं बोलायचं?
बोलतोय काय करतात? अरे जुना एरिया.
अरे.
हम्म.
म्हणलं तुमच्या ते विहिरीवर मला जेसीबी कोणाच तरी असा.
हम्म.
मलाच वाटलं होता ह्याने गेलं केतमाळ्याने जेसीबीने बुजत राहिलं सर.
हम्म.
मग मी जेवली सकट नाही ना त्याचं कामावर, जेवत नाही जेवताना इथं पळत आले की तर त्या जागे रौदळ झाली माझी, मला धरलेली जागे.
हम्म.
तर त्यांनी काय केलं, मी मला जेसीबी आल्याला तुम्ही बंद
हे अरे सगळं तर काय सांगावं हे बाई, सगळं झाडा जोड सगळं खाळलं म्हणजे
सगळी. त्यांनी काय केलं, मी म्हणलं हे झाडं कशी काय काढलं तुम्ही, माती कशी काय टाकायला, जेसीबी आल्याला मी बोलली होती. तो जे पळू पळू आला केबल घेऊन, जे मारायचे सुरू केला तर त्यांनी बंदच नाही केला. मी घाळ झाली घाळ, शेवट माझ्या डोक्यावर काठी बसवलं. मग तिथून मग मी आडवं पडले. आडवं पडल्यानंतर म्हातारा पळू पळू आला, मला चक्कर येऊन आणि तीन बाऱ्या कोळटी म्हाताऱ्याने बांधावरून काढला.
ते कोणाने जाऊ दे, आता सध्या कोणचा एरिया आहे?
हा
आमचा आकाचा एरिया पहिल्या जुनापासून जुना एरिया आहे.
आता आज आज आम्हाला हे विहिरीतून ह्याने जर मालकी हक्काने त्या काढायच्या मानल्यावर माझ्या लेकरा बाळा मी कुठं जगावा, मी रणकी मुंटकी मी कुठं जगावा.
हे काय आपलं श्रीमंत मला बोलून देत नाही राय गेले.
हा मी परत माझं सोडला.
पियाला पाणी नाही,
मला आज तीन दिवस झालं मला पाणी सकट या विहिरीचं भरून देत नाही तो. हा भरून देतो का नाही?
सगळं मोटर बाजू बाहेर काढले,
सगळी मोटरा बिटरा बघ, सगळी त्यांनी मोटरा बिटरा सगळी बंद करून टाकला.
इकडे या. इकडे दाखवा, मो मोटर दाखवा.
हा हा मग मी टमाटर
मोटर दाखवते काढले जा. ఇప్పుడు వచ్చి నడమ వచ్చి చేరుడు తోటలు తీసుకుని మరిది ఇక్కడ నీళ్ళు చెప్తాను నాకు.
हे अशा प्रकारे केतमाळीस यांनी मोटर बाहेर टाकलेली आहे आणि या गोरगरीब लोकांना त्रास देण्याचा प्रकार चालू आहे. New Maharashtra News, Kuldharan, Karjat.
ते आपलं हे जे चाललंय
त्या दिवशी नेमकं तुमच्या रानामध्ये काय घडलं?
जेसीबीने
मी कामाला गेलते ना, कांदा काटाय कामाला गेलते, नेमकंच भाकरी बांधून आम्ही सोडलाच होता.
हम्म.
तर मला इथून फोन आला, मला तुमच्या इरी बुजत राहिल्या, सगळे झाडा बिडा काढल्या, मला
हम्म.
दोन तीन वर्षापासून तक्रार.
इरी बुजत राहिलं, मला मोटर बिटर सगळी मला लुस्कान केलं, तुम्ही लवकर या. तर आम्ही पळू पळू लवकर आला. लवकर आल्यावर त्याने विचारच केला नाही ना, विचारच केला नाही. मी मला जेसीबीवाल्याला तुम्ही जेसीबी बंद करा, तर त्याने विचार नाही केला, केबल घेऊनच आला. केबल घेऊन आल्यानंतर मला जे मारायचं सोडू सुरू केला तर त्यांनी पार सालपटच काढला माझ्या अंगाचा. सालपट काढून डोक्यात धग काठीने बसवला. काठीने बसवल्यावर मी चक्कर येऊन पडला. चक्कर येऊन पडल्यावर तो भोकंडी बसला माझा.
बोकांडी बसल्यावर मग मी काय केलं, लाताने त्याला उडवलं. लाताने उडवल्यानंतर मग त्यांनी परत त्याची बायको आली. त्याची बायको मागून माझे केस धरले. केस धरल्यानंतर आता मी गाळत झाली ना, गाळ झाल्यानंतर मला चक्कर आली. चक्कर आल्यावर आमचा भाऊ कुठं इरीकडे गेलता. इरीकडून त्याला येताना तीन कोलांट्या आला कुठं अं, बांधावरून तीन कोलांट्या आल्यावर त्यांनी जाऊन धरला. म्हणजे म्हातारी मेले म्हणून भाऊ आमचा जाऊन धरला. धरल्यानंतर त्याला बी सत्तर केबल बसवला त्या आमच्या भावाला बी. ते दोघं तिघ आणि आम्ही दोघंच म्हातारे म्हातारे, मी एकली. आणि काय करायचं मग? त्याच्यानंतर ते काय म्हणला, मला कोणाची मला सरकारतून कोण अं, करायचे मुभा आली, मला कोणच करायचं, मी सोडणार नाही. आमचा भाऊ सोडित.
केतमळ केतमळ.
एक मिनिट, एक मिनिट.